जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
देशभक्त बाबासाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या Night College of Arts and Commerce, Ichalkaranji New English School आणि ज्युनियर कॉलेज इचलकरंजी इंदिरा बालवाडी प्राथमिक विभाग व यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ अभ्यास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी श्री आनंद गिरिधारीलाल मालू यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. कार्यक्रम प्रसंगी बोलताना श्री आनंद मालू म्हणाले, स्वातंत्र्य मिळवण्यासाठी व ते अबाधित ठेवण्यासाठी ज्या स्वातंत्र्यवीरांनी योगदान दिलं त्यांचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांनी स्वतःला सिद्ध करीत देशाला समृद्ध व बलशाली बनवण्यासाठी योगदान दिलं पाहिजे. संस्थेचे अध्यक्ष अरुणरावजी खंजिरे यांनी देशभक्तीची भावना जागृत ठेवून ज्या राष्ट्रपुरुषांनी सामाजिक समता, मानवता व देशाची अखंडता जपण्यासाठी शिकवण दिली त्याचं अनुकरण विद्यार्थ्यांनी करावं. यावेळी शिक्षकेतर कर्मचारी श्री आप्पासाहेब माने यांचा सेवानिवृत्तीबद्दल प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी संचलन करून ध्वजाला मानवंदना दिली. देशभक्तीपर भाषणं, नृत्य सादर करण्यात आली. तसेच प्राथमिक अंगणवाडी विभागातून छोट्या बालचमूंनी राष्ट्रपुरुषांच्या वेशभूषा परिधान करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी संस्थेचे खजिनदार वर्षाताई खंजिरे, पूजा खंजिरे, सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक एफ एन पटेल, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे समन्वयक डॉक्टर सपकाळा, I Q सीचे समन्वयक डॉक्टर रविकिरण कोरे, जिमखाना प्रमुख doctor Devendra Birnale, the new English school व ज्युनियर कॉलेजचे मुख्याध्यापक श्री बी ए कोळी, पर्यवेक्षक साजिद मणेर, श्री तराळ तसेच महाविद्यालयाचे सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विरूपाक्ष खानाज यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती अलमान यांनी पाहुण्यांची ओळख करून दिली. आभार मुख्याध्यापक बी ए कोळी यांनी मानल्यात. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर जीवन पाटील व श्रीमती संगीता बिरनाळे यांनी केलं. सत्यमुख प्रतिनिधी प्राध्यापक एफ एन पटेल, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.